<clears throat> नमस्कार सज्जन हो. Mukti Keertan Mala D B Satawalekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. या चॅनलवरून विविध व्हिडिओ सादर होत असतात. आपण नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आज एक अभिवाचन ऐकवणार आहे. लेखक आहेत साने गुरुजी आणि लेखाचा विषय आहे संयम. ग्रंथाचं नाव आहे भारतीय संस्कृती. यातले काही भाग आपण यापूर्वी ऐकलेले आहेत. या चॅनलवर कुणाला हवे असतील तर ते परत मिळू शकतात. लेखक साने गुरुजी, विषय संयम. आरंभ करतो. ज्ञान विज्ञानयुक्त हृदयाचा जिव्हाळा ओतून अनासक्त होऊन कर्म करावं, ही गोष्ट खरी. परंतु हे बोलणं सोपं आहे हो. असं कर्म सतत हातून होण्यासाठी भरपूर साधना हवी, जीवनात संयम हवा. संयमाशिवाय उत्कृष्ट कर्म हातून होणार नाही. भारतीय संस्कृतीचा संयम हा एक प्रकारे आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. भारतीय संस्कृती संयमावर उभारलेली आहे. आपण देवळात जातो, <clears throat> परंतु आधी बाहेर कासवाची मूर्ती असते. या कासवाचं दर्शन घेतल्याशिवाय शिवाकडे, देवाकडे, मृत्युंजयाकडे जाता येत नाही. आणि कासव म्हणजे काय हो? कासव म्हणजे संयमाचं प्रतीक. कासव आपलं सगळे अवयव क्षणात आत घेतं, क्षणात बाहेर काढतं. स्वतःच्या विकासास अवसर असेल तर सगळे अवयव बाहेर आहेत आणि स्वतःला धोका असेल तर सगळे अवयव आत आहेत. असं हे कासव भारतीय संस्कृतीनं गुरुस्थानी मानलेलं आहे.
देवाकडे जायचं असेल तर कासवाप्रमाणे होऊन जा. कासवाप्रमाणे स्वतःच्या इंद्रियांचे स्वामी व्हा. वाटेल तेव्हा इंद्रिय स्वाधीन राखता यायला हवी. ज्याला जगाचं स्वामी व्हायचं असेल त्याने आधी स्वतःचं स्वामी व्हायला हवं. ज्याला देव आपलासा करून घ्यायचा आहे त्याने स्वतःचं मन आधी आपल्या ताब्यात घ्यायला हवं. शंकराची मूर्ती डोळ्यासमोर आणा. शंकराला तिसरा डोळा आहे आणि हा दोन डोळ्यांच्या मध्ये तिसरा डोळा आहे, तृतीय नेत्र. या तृतीय नेत्राचं काय काम आहे हो? या तृतीय नेत्राचं काम पहारे करायचं आहे. डोळ्यावर, कानावर, जिभेवर, सगळ्या इंद्रियावर या डोळ्याची दृष्टी आहे. या तृतीय नेत्रात अग्नी आहे. माझ्या जीवनाच्या विकासाला जे जे काही विरोधी असेल त्याचं त्याचं भस्म करायला हा अग्नी सिद्ध आहे. हा तिसरा डोळा उघडा ठेवल्याशिवाय जीवनात सिद्धी नाही. माझ्या डोळ्यांनी वाटेल ते नाही पाहता कामा, कानाने वाटेल ते नाही ऐकता कामा, जिभेनं वाटेल ते नाही बोलता कामा, नाही खाता कामा, हाताने वाटेल ते नाही करता कामा, पायाने वाटेल तिथे नाही जाता कामा. माझ्या ध्येयाला अनुकूल असणाऱ्या गोष्टींकडेच माझी इंद्रिय जायला हवीत. या इंद्रियरूपी बैलांनी माझा जीवनरथ खड्ड्यात न घालता माझ्या प्राप्त प्राप्तव्यस्थानी न्यायला हवा आहे. ज्ञानेश्वरीमध्ये योगाचं वर्णन करताना अतिशय सुंदर ओव्या लिहिल्या आहेत. गीतेमध्ये जो श्लोक आहे ना, युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखः, हा श्लोक आहे. त्या श्लोकावरच्या या ओव्या आहेत. ज्याला कर्मयोग साधायचा आहे ना त्यानं हा संयमयोग अंगी बाणवणं आवश्यक आहे. नियम पाळावे जरी म्हणसी योगी व्हावे. योगी म्हणजे कर्मयोगी. सतत कर्मात रंगून जाणं, सारखी सेवा हातून होणं, यासाठी काय करायला हवं?
सगळे सगळं काही मोजून मापून करायला हवं. मोजकं खाणं, मोजकं पिणं, मोजकं बोलणं, मोजकं चालणं, मोजकी निद्रा, इंद्रियांना सगळं द्यायचं, परंतु मोजून मापून प्रमाणात द्यायचं. असं करीत गेलो की जीवनात प्रसन्नता राहील. ही गोष्ट केवळ काल्पनिक नाही, ही अनुभवसिद्ध गोष्ट आहे. आपण समजा अधिक जेवलो, भजी आहेत खाल्ली वाटेल तेवढी, बासुंदी आहे ओरपली भराभर, तर काय होईल? आलस्य येईल. अधिक खाल्लं की अधिक लोळावं लागतं आणि एवढ्याने भागलं असं नाही हो. अपचन होईल, अजीर्ण होईल, पोट दुखेल, आजारी पडण्याचा संभव असतो. क्षणभर जिभेचं सुख अनुभवलं, परंतु दहा दिवस अन्नाची रुची वाटणार नाही. पुढे दहा दिवस काही करता येणार नाही. कुठलं कर्म आणि कुठलं काय. आता रात्री गाणं आहे, बसलो दोन वाजेपर्यंत ऐकत, मग झोप पुरी होत नाही आणि झोप पुरी मिळाली नाही की पचन नीट होत नाही आणि दुसऱ्या दिवशी कामसुद्धा नीट होणार नाही. काम करताना डोळे पेंगायला लागतात आणि अशा प्रकारे कर्मसिद्धी होत नाही. ज्याचं जीवन काहीतरी ध्येयासाठी आहे ना, ज्याचं जीवन सेवेसाठी आहे, त्याने प्रमाणात सगळं काही करायला हवं. प्रमाणात सगळी शोभा आहे, प्रमाणात सौंदर्य आहे, संयमात सौंदर्य आहे. संयमाची पुष्कळ अविवेकी लोक टिंगल करतात. असं म्हणतात की आम्हाला ही बंधनं नकोत, परंतु स्वतः स्वतःवर घातलेली बंधनं ही बंधनं नाहीत हो. आपल्या लहरींचे गुलाम असणं म्हणजे काही स्वातंत्र्य नाही. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. स्वातंत्र्य म्हणजे विकास, आणि संयमाशिवाय विकास अशक्य आहे. तुम्ही सगळ्या सृष्टीत बघा, सगळीकडे संयम दिसेल. वृक्ष बघा, हा वृक्ष मुळांनी बांधून ठेवलेला आहे. वृक्ष जर म्हणेल मी असा पृथ्वीशी का म्हणून बांधला जाऊ, <clears throat> उडू दे मला आकाशात, <clears throat> तोडा माझी मुळं, तर वृक्ष मरेल. जर वृक्षाची मुळं तोडली तर वृक्ष जगेल का? वृक्ष मुळांनी बांधलेला आहे आणि म्हणूनच तो उंच जात आहे. म्हणूनच फुलं फळं त्याच्यावर येत आहेत. त्याच्या संपत्तीचं रहस्य या दृढ संयमात आहे.
सतार बघा, सतारीला तारा असतात. त्या तारा नुसत्या जमिनीवर ठेवल्या, त्या तारावरून बोट फिरवा, त्या तारांमधून ध्वनी बाहेर पडणार नाही, त्या तारातून संगीत बाहेर पडणारच नाही. परंतु त्या तारा सतारीच्या खुंटीला बांधा आणि मग त्या बंधनात बांधलेल्या घातलेल्या तारातून डोलवणारं संगीत ऐकू येतं. त्या तारा चिन्मय होतात, त्यांच्यातून अपरंपार माधुरी पाझरायला लागते. संयमातून संगीत प्रकट होतं. नदी बघा, डोंगरावरचं पाणी दाही दिशांना गेलं तर त्याचा प्रवाह होणार नाही. परंतु पाणी एका विशिष्ट दिशेनं गेलं ना <clears throat> तर त्याचा प्रवाह होतो आणि प्रवाहाला तीराचं बंधन असतं. नदी दोन तटांनी बांधलेली आहे, त्या दोन तटामधून ती वाहते. मला तीरांचं बंधन नको असं जर ती म्हणेल तर काय होईल? पाणी सगळीकडे पसरेल, चार दिवसात आटून जाईल. नदीला बंधन आहे म्हणून तिला गती आहे, खोली आहे, गंभीरता आहे. तिला बंधन आहे म्हणूनच ती पुढे पुढे वाढत जाते आणि महासागराला जाऊन भिडते. तिला बंधन आहे म्हणूनच हजारो एकर जमीन ती सुपीक करते, सदैव ओलावा देते. नदीला बंधनामुळे अमरता आलेली आहे. नदीला संयमामुळे सागराची भेट घेता येते. वाफ पहा, वाफ बंधनात नसेल तर तिला शक्ती नाही. स्वैर संचार करणारी वाफ दुबळी आहे. तीच प्रचंड नळीत बद्ध केलेली वाफ प्रचंड यंत्र चालवते, मोठमोठ्या आगगाड्या ओढते. संयमाला तुच्छ मानू नये. आपल्या विकासासाठी तो आहे, समाजाच्या हितासाठी तो आहे. आपण संयम पाळला नाही तर आपलं काम नीट होणार नाही आणि काम नीट झालं नाही म्हणजे समाजाचं नुकसान होणार. आपण केवळ स्वतःसाठी नाही, आपण समाजासाठी आहोत याची जाणीव आपल्याला हवी. हा आपला देह, हे आपलं जीवन समाजाचं आहे. आपण पोषण, आपलं पोषण सगळी सृष्टी करीत आहे. सूर्य प्रकाश देतो, मेघ पाणी देत आहेत, वृक्ष फलं फुलं देत आहेत, शेतकरी धान्य देत आहे, विणकर वस्त्र देत आहे. आपण या सगळ्या सजीव निर्जीव सृष्टीचे आभारी आहोत. यासाठी हे आपलं जीवन त्यांच्या सेवेत अर्पण करणं हे आपलं काम आहे.
हे जीवन ज्याचं त्यांना सेवेद्वारे अर्पण करायचं आहे. या जीवनाला म्हणूनच कीड लागू देता कामा नये. देवाच्या पूजेसाठी वास न घेतलेलं फूल वाव न्या न्यायचं, न कोमेजलेलं, न किडलेलं, रसमय आणि गंधमय असं स्वच्छ सुंदर फूल घ्यायचं. आपलं जीवन पुष्पसुद्धा समाजदेवाला अर्पण करायचं आहे. हे जीवन रसमय आणि गंधमय व्हायला हवं असेल तर संयमाची अत्यंत आवश्यकता आहे. इंद्रियांना उत्तरोत्तर उदात्त आनंदाची सवय लावायला हवी. खाण्यापिण्याचा आनंद पशुपक्षीसुद्धा घेतात हो. मनुष्य केवळ खाण्यापिण्यासाठी नाही, त्याला खाणं पाहिजे, परंतु दुसऱ्या ध्येयासाठी ते खाणं पाहिजे आहे. खाणं पिणं झोपणं ही माझ्या पूर्णतेच्या ध्येयाची साधनं व्हायला हवीत. न्यायमूर्ती रानड्यांची एक गोष्ट सांगतात. त्यांना कलमी आंबा आवडत असे. एकदा आंब्याची करंडी आली होती. रमाबाईने आंब्याच्या फोडी केल्या आणि न्यायमूर्तींसमोर बशी नेऊन ठेवली. न्यायमूर्तींनी त्यातल्या एक दोन फोडी खाल्ल्या आणि रमाबाईंनी काही वेळाने जाऊन बघितलं, फोडी बऱ्याच शिल्लक. त्यांना वाईट वाटलं. म्हणाल्या, एवढ्या चिरून आणल्या तुम्हाला आवडतात, मग का बरे घेत नाही? न्यायमूर्ती म्हणाले, आंबा आवडतो म्हणून आंबाच खात बसू? खाल्ली एक फोड. जीवनात दुसरे आनंद आहेत. खाण्यापिण्याच्या गोष्टींची चर्चा करण्यात आपला किती वेळ जातो. जणू आपण जिभेचे गुलाम आहोत. परंतु आपणाला कळायला हवं की शेवटी गोडी वस्तूत नसून माझ्यात आहे. मी माझी गोडी त्या त्या वस्तूत ओततो आणि ती वस्तू गोड म्हणून खातो. सगळी मधुरता आपल्या अंतरंगात आहे. ती गोडी ज्याला लाभली त्याला काहीही द्या, त्याला सगळं गोडच लागेल. जगातले सर्व थोर पुरुष संयमी होते. त्यांचं खाणंपिणं साधं होतं. <clears throat> Mohammed पैगंबर भाकरी खात साधी आणि पाणी पीत. <clears throat> लेनिनचा आहार अत्यंत साधा होता. महात्मा गांधी पाच पदार्थापेक्षा अधिक पदार्थ जेवताना घेत नसत. महात्माजीचा आहार विहार असा नियमित नसता तर एवढं अपरंपार काम त्यांना करताच आलं नसतं.
देशबंधू दासांच्या पत्नी वासंती देवी देशबंधूंची फार काळजी घ्यावयाच्या. देशबंधूंच्या जेवणाकडे त्यांचं लक्ष असे. देशबंधूंना त्या म्हणायच्या, आता पुरे, उठा. परंतु या आहार विहाराच्या संयमापेक्षा सुद्धा दुसरा संयम आहे. समाजात आनंद नांदावा म्हणून या उदात्त संयमाचं जितकं महत्त्व गावं तेवढं थोडंच आहे. आपल्या प्राचीन हिंदुस्थानात एकत्र कुटुंब पद्धती चालत आली आहे आणि ही कुटुंब पद्धती संयमाशिवाय चालूच शकणार नाही. संयम नसेल तर दहांची तोंड दहा दिशांना होतील. कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती स्वतःच्याच इच्छांना जर प्राधान्य द्यायला लागेल तर सर्वांचं पटणार कसं? सगळी आदळआपट आणि धुसफूस चालेल. एकत्र एकंदर कुटुंब पद्धतीत जो मुख्य असतो ना, त्याच्यावर फारच जबाबदारी असते. त्याला सर्वांची मनं सांभाळावी लागतात. त्यासाठी त्याला अपरंपार त्याग करावा लागतो. आणि तो मुख्य मनुष्य स्वतःच्या मुलाबाळांना आधी दागिने करणार नाही, स्वतःच्या पत्नीस आधी इरकली लुगडी घेणार नाही. <clears throat> आपल्या लहान भावांची मुलं बाळं, आपल्या पाठच्या भावांच्या बायका यांची काळजी तो आधी घेईल, त्यांना आधी वस्त्र अलंकार घेईल आणि असं करील तरच त्याच्या शब्दाला मान राहील, तरच त्याच्याबद्दल आदर राहील, आपलेपणा राहील, कुटुंबातील सगळ्यांना आदर वाटेल. त्यागानं वैभव मिळत असतं ते या प्रकारचं. संध्येच्या वेळी आपण एक मंत्र म्हणतो, त्यात पुढचा चरण आहे बघा, सर्वेषाम अविरोधेन ब्रह्मकर्म समारभे. आता कोणाचाही विरोध नाही, मला माझं ब्रह्मकर्म आरंभू दे. सर्वांचा अविरोध फार महत्त्वाचा आहे हे शब्द. आधी कुठलं ब्रह्मकर्म, आधी कुठली स्नानसंध्या, कुठलं देवदेवतार्जन, कुठलं जपतप. समाजात आधी सलोखा निर्माण करा, स्नेह निर्माण करा, मानव जातीतल्या विरोध दूर करा, कलह मिटवा, द्वेष मत्सर नाहीसे करा आणि मग तुमची ब्रह्मकर्म आरंभायला सुरुवात करा. हा अविरोध कसा निर्माण होईल? संयमानं प्रत्येकजण आपल्या वासना इच्छा यांना जर थोडासा लगाम घालेल ना, तर अविरोध निर्माण होणं सुकर होईल.
बाजाच्या पेटीतला प्रत्येक सूर वाटेल तसा ओरडायला लागला तर संगीत कसं निर्माण होईल? त्या सुरांनी स्वतःच्या इच्छेला संयत करायला हवं. त्याप्रमाणे जीवनातून संगीत निर्माण व्हायला हवं असेल तर जर मानवजातीला प्रांजलपणे वाटत असेल तर मानवजातीनं स्वतःच्या सुरावर संयम घालायला हवा. इटली आपला सूर फारच उंच काढील, जर्मनी तिकडून बोंबलत उठेल, जपान आदळआपट करीत भांडत राहील, तर संगीत कसं निर्माण होणार? भारतीय जीवनात आज संगीत नाही. प्रांताप्रांतात भांडणं आहेत, मतभेद असू शकतात, परंतु मतभेदातून मत्सराचे भूतं उठतात तेव्हा भय वाटतं. भारताचा राष्ट्रव्यापक एकत्र कुटुंब पद्धतीचा प्रयोग आहे. भारत हे एक राष्ट्र आहे. पूर्वजांनी भारताचे कधी तुकडे कल्पिले नाहीत. आपल्या डोळ्यासमोर भारतीय ऐक्याची भव्य कल्पना त्यांनी सदैव ठेवली होती. आपण ध्यान करताना केवळ महाराष्ट्रातल्या नद्यांचं स्मरण नाही करणार, तर सर्व भरतखंडातील नद्यांचं स्मरण करतो. हरगंगे, यमुने, नर्मदे, तापी, कृष्णे, गोदावरी, कावेरी असं आपण म्हणतो. कलशाची पूजा करताना त्या लहान कलशात सगळा हिंदुस्थान आपण पाहत असतो. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. अशा प्रमुख नद्यांचं स्मरण आपण करतो. अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, पुरी, द्वारावती चैव अशा या पवित्र सप्तपुरी आपण भारताच्या चारी दिशात ठेवलेल्या आहेत. दुर्लभम भारते जन्म असं ऋषींनी मोठ्या गौरवाने म्हटलं आहे. पूर्वजांच्या डोळ्यासमोर अंग वंग कलिंग नसे, गुर्जर विदर्भ महाराष्ट्र नसे, तर त्यांच्या डोळ्यासमोर भारत असे. या विशाल भारतात अनेक प्रांत आहेत. मोठ्या कुटुंबात अनेक भाऊ असावेत, त्याप्रमाणे या विशाल भारतीय कुटुंबात पुष्कळ भाऊ आहेत. त्या भावांनी परस्पराशी संयमानं वागायला हवं. एका कुटुंबात राहायचं असेल तर आपलीच तुणतुणी वाजवून चालणार नाहीत, आपलेच सूर उंच करून चालणार नाही.
युरोपात लहान लहान अनेक देश विभक्त आहेत आणि कापाकापी करीत आहेत. तसं जर भारताचं व्हायला नको असेल तर भारतानं जपायला हवं आणि एकत्र कुटुंबात दुसऱ्याचं सुखदुःख आधी पाहायचं. आधी माझं नाही, आधी तुझं. हे जसं करावं लागतं तसंच आपणाला भारतीय संसारात करावं लागेल. महाराष्ट्राने गुजरातला म्हणावं, धन्य गुजरात, महात्माजींना जन्म देणारा गुजरात धन्य होय. गुजरातनं महाराष्ट्राला म्हणावं, धन्य महाराष्ट्र, लोकमान्यांना जन्म देणारा, छत्रपती श्री शिवाजीला जन्म देणारा शूरांचा महाराष्ट्र धन्य आहे. बंगालला म्हणावं, वा बंगदेशा, कृतार्थ आहेस तू. जगदीशचंद्र, प्रफुल्लचंद्र, रवींद्र यांना जन्म देणाऱ्या, देशबंधू सुभाषबाबू यांना जन्म देणाऱ्या, श्री रामकृष्ण विवेकानंद यांना प्रसवणाऱ्या, बलिदान देणाऱ्या शेकडो सुपुत्रांची सुपुत्रांनी शोभणाऱ्या धन्य आहे तुझी. पंजाबला म्हणावं, हे पंजाबा, दयानंदाची तू कर्मभूमी, स्वामी रामतीर्थांची जन्मभूमी, श्रद्धानंद, लालाजी, भगतसिंग यांची तू माता, थोर आहेस तू. सरहद्द प्रांताला म्हणावं, पंचवीस लाख लोकातून सोळा हजार सत्याग्रही देणाऱ्या तेजस्वी प्रांता धन्य आहे तुझी. देवाचे सैनिक देणाऱ्या प्रांता, तू भारताची शोभा आहेस, आशा आहेस. परस्परांची मुक्तकंठानं स्तुती करीत आहेत, एकमेकांचा गौरव करीत आहेत, एकमेकांचा प्रकाश घेत आहेत, एकमेकांपासून स्फूर्ती घेत आहेत, एकमेकांचे हात हातात घेत आहेत. असा देखावा ह्या भारतात दिसायला हवा. परंतु यासाठी मन मोठं हवं, याला संयम हवा, स्वतःचा अहंकार दूर राखायला हवा. जो दुसऱ्याच्या सुखदुःखाचा विचार करायला लागला त्याला संयम सुलभ वाटतो. मी असं केलं तर त्याला काय वाटेल, मी असं बोललं तर त्याला काय परिणाम होईल, असं लिहिल्यामुळे व्यर्थ मनं तर नाही ना दुखावली जाणार. जोरानं पाय आपटीत गेलो तर कोणाची झोप नाही ना मोडणार. रात्री रस्त्यानं मोठ्याने चर्चा करीत गाणी गात गेलो तर कोणाला त्रास नाही ना होणार. सभास्थानी आपण आपसात चर्चा करायला लागलो तर व्याख्यान ऐकून घ्यायला इतरांना अडचण तर नाही ना होणार. एक का दोन शेकडो बारीक सारीक गोष्टींच्या वेळी दुसऱ्यांची आठवण व्हायला हवी. परंतु आपल्या देशात ही सवयच नाही. दुसऱ्यांचा विचार क्षणभरही आपल्या मनात येत नाही, कारण सहानुभूती कमी, आणि सहानुभूती नाही तिथे संयम नाही.
दुसऱ्याला आपल्या कृत्यापासून उगीच त्रास होईल ही भावनाच आपल्या लोकांच्या मनातून गेली आहे. जणू काय मीच एकटा जिवंत आहे, आजूबाजूला कोणी नाही या भावनेनं आपण वागत असतो. पाश्चिमात्य देशात ही वस्तू नाही. पाश्चिमात्य देशात त्यांच्या सर्वजन सार्वजनिक जीवनात संयम अधिक आहे. <clears throat> ते रस्त्यातून उगीच गोंगाट करणार नाहीत, दुसऱ्याला त्रास होईल असं काही करणार नाहीत. सर्वत्र व्यवस्थितपणा आढळेल. संयमाशिवाय व्यवस्थितपणा येत नसतो. जिथे संयम नाही तिथे सगळी बजबजपुरी. आपल्या सभा बघा, मिरवणुका बघा, स्टेशनवर तिकिटांच्या रांगा पहा, सगळीकडे संयमहीन जीवन. आणि कोणी संयम सुचवला तर त्याची टर उडवण्यात येते. अहो जरा हळू बोला असं कोणी कोणास सुचवलं ना तर गप्प बसा, मोठ्या आले शिष्ट असे पुणेरी जोडे एकदम मिळायचे. एखादा शब्द आपण एकदम बोलतो त्याने कायमची मनं तोडली जातात. एखादं भरमसाठ विधान करतो, कायमचं वैर उत्पन्न होतं. आणि एकदा तुटलेली मनं जोडणं कठीण आहे. फुटले मोती तुटले मन, सांधू न शके विधाता. जगात जोडणं कठीण आहे, तोडणं सोपं आहे. वृक्ष वाढवणं कठीण आहे, परंतु त्याला एका क्षणात तोडून टाकता येतं. घर बांधणं कठीण, पाडणं सोपं. आपल्याला <clears throat> जीवन जोडायचे आहेत, ती संयमानच जोडता येतील. आपण रेड्याला कमी मानतो कारण तो संयमी नाही, तो सारखी शिंग उगारतो, डोळे वटारतो. आपण त्या पशूंना किंमत देतो जे संयमी आहेत, जे लगाम घालून घेतात, गाडीला नीट चालतात, नांगर नीट ओढतात. जो घोडा लगाम घालून घेणार नाही त्याला कोण जवळ करील, त्याला कोण किंमत मोजील? पशुला चामड्याचा लगाम घालावा लागतो, परंतु माणसाला असले लगाम घालायचे नाहीत. बुद्धी हा माणसाचा लगाम आहे. संयमी असणं ही मनुष्यत्वाची पहिली खूण आहे, परंतु ही खूण किती जणांजवळ आपल्याला आढळेल? आज जगात माणसं वृकव्याघ्रासारखीच वागत आहेत, परस्परांना खायला उठली आहेत, स्वतःला उच्च समजून दुसऱ्याला तुच्छ समजत आहेत. संयमाचा पूर्ण अभाव दिसत आहे. दोन दगड एकत्र जोडायला सिमेंट लागतं. संयमाचं सिमेंट जर असेल तरच जीवन जोडली जातील. प्रांताप्रांतास, राष्ट्राराष्ट्रास जोडलं जाईल, परंतु अहंकार असेल तर ही गोष्ट घडणार नाही. एखाद्या प्रांताला उज्ज्वल भूतकाळ असतो, परंतु त्या उज्ज्वल भूत उज्ज्वल भूतकाळाच्या अहंकारानं आपण जर इतरांना पदोपदी तुच्छ मानायला लागलो तर काय फायदा? अशा वेळेस उज्ज्वल भूतकाळ नसता तर बरं असं वाटायला लागतं.
ज्या इतिहासामुळे मी घमेंडखोर बनतो, मीच शहाणा बाकी दगड असं मला वाटतं, तो इतिहास नसलेला पत्करला. मला भूतकाळाच्या इतिहासापासून स्फूर्ती मिळावी, परंतु ती शेजारच्या भावाला हिणवण्यासाठी नसावी. महाराष्ट्रानं ही गोष्ट ध्यानात धरायला हवी. संयम म्हणजे शरणता शरणता नव्हे, संयम म्हणजे नेभळटपणा नव्हे, संयम म्हणजे सामर्थ्य आहे. जीवनाच्या विकासासाठी तो आहे. कर्म उत्कृष्ट व्हावं म्हणून तो आहे. सेवा उदंड व्हावी म्हणून तो आहे. समाजात अधिक आनंद यावा, संगीत अधिक यावं म्हणून तो आहे. संयम ही सार्वभौम वस्तू आहे. किती छान साने गुरुजींनी सांगितलं आहे. आपण यावर अवश्य विचार करूया. धन्यवाद.